नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की अखेर किती तारखेपर्यंत सर्व लाडक्या ताईंच्या आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावरती सहावा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपये हे पडणार आहेत. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता सध्या सर्व राजकीय मंडळी ही मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडण्यामध्ये लागलेली आहेत. आता सध्या रस्सीखेच सुरू आहेत की मुख्यम आता तुम्ही बघा, निवडणुका झाल्या, निकाल लागून झाला, आठ नऊ दिवस झाले तरी अजून मुख्यमंत्री पदाचा तिढा काही सुटत नाहीत. आणि मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आता सध्या मतभेद सुरू आहेत की कोणाला कोणतं खातं द्यायचं, कोणाला कोणतं खातं द्यायचं. तरी सर्व राजकीय मंडळी आता त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत. त्याच्यामुळे जोपर्यंत नवीन मुख्यमंत्री शपथ घेत नाहीत आणि त्याच्या म नवीन मुख्यमंत्री साहेबासोबत सर्व मंत्रिमंडळ शपथ घेत नाहीत तोपर्यंत तरी ते तारीख डिक्लेअर करत नाहीत. बघा, मागाशी मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लगेच काही दिवसामध्ये सहावा हप्ता म्हणजेच एकवीसशे रुपये हे पडणार आहेत. पण आता सध्या नवीन मुख्यमंत्री आणि नवीन मंत्रिमंडळ हे पूर्ण बनूस तर नवीन तारीख डिक्लेअर होणार नाहीत आणि जेव्हा हे पूर्ण प्रोसेस होईल तेव्हा नवीन तारीख डिक्लेअर होईल लगेच, त्यानंतर काही दिवसामध्ये पैसे पडतील. तर बघा, आता काय झालं आहे की काही ताईंना याच्या अगोदर पूर्ण पाच हप्ते भेटलेले आहेत, म्हणजे त्यांना साडेसात हजार रुपये हे प्रति दीड हजार रुपये महिन्याला हे भेटलेले आहेत. त्यानुसार त्यांचे पाच हप्त्याचे साडेसात हजार रुपये होतात. तर काही ताईंना, काही लाडक्या बहिणींना हे पूर्ण हप्ते भेटलेले नाहीत. काहींना एक भेटला, काहींना दोन, काहींना तीन. तरी जेवढे बी लाडक्या ताई लाडक्या बहिणी व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला आतापर्यंत एकूण किती हप्ते भेटलेले आहेत आणि तुम्हाला एकूण किती पैसे भेटलेले आहेत हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहेत की मला दोन हप्ते भेटले, तीन हप्ते भेटले, मला एवढे पैसे भेटले. त्यानुसार आपल्याला एक अंदाज बांधता येईल की अजून किती ताई, किती लाडक्या बहिणी अशा बाकी आहेत की त्यांना पूर्ण हप्ते भेटलेले नाहीत. बघा, काही ताईंना पूर्ण हप्ते भेटलेले नाहीत तर त्यांना काय वाटतं की आता आपल्याला भेटलेले नाहीत म्हणजे भेटणारच नाहीत. तर बघा, हा एक दोन ताईचा प्रॉब्लेम नसून भरपूर प्रमाणात ताईसोबत म्हणजे हप्ते त्यांचे थकबाकी थकबाकीत राहिलेले आहेत, तरी त्यांना ते पूर्ण भेटणार आहेत. मागे त्यांनी सरकुटी नियम लावलेला होता, त्याच्यानुसार सरकुटी नियमानुसार त्यांनी असं चेक केलं की एकाच वेळेस म्हणजे असे अनेक योजनांचा कोणी ताई लाभ घेत नाहीत का. बघा, समजा त्यांनी काय आता जेव्हा लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केली त्यावेळेस त्यांनी वय ठेवलं होतं साठ वर्ष. त्याच्या त्याच्यानंतर लगेच त्यांनी काही दिवसामध्ये साठवरून चौसष्ट वर्ष केलं आणि पासष्ट वर्षाच्या समोर वयोवृद्ध पेन्शन हे सुरू होतं. तर मग आता आपण सरकुटी नियमानुसार काय बघितलं त्यांनी की अशी कोणती महिला आहेत का की ती एकाच वेळेस अनेक योजनांचा लाभ घेत आहेत? अनेक म्हणजे समजा पासष्ट वर्ष वयानुसार वयोवृद्ध पेन्शनचा सुद्धा लाभ घेत आहेत आणि इकडं लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा लाभ घेत आहेत. आपण हे एक उदाहरण म्हणून सांगितलं आहे की अशा प्रकारे अनेक योजनांचा एकखट्टी लाभ कोणी एकत्रित घेत आहेत का, असे सर्व एकदम कटाक्षपणे बारकाईने हे सरकुटणी नियमानुसार चेक करण्यात आलेले आहेत. परत तुमचे डॉक्युमेंट, तुमचं टी सी योग्य आहेत का, तुमचं आधार कार्ड योग्य आहेत का, तुमचा रहिवासी जो पुरावा तुम्ही दिलेला आहे तो योग्य आहेत का, हे सर्व एकदम बारकाईने कटाक्षपणे चेक केलेले आहेत. आणि काही ताईंच्या फॉर्ममध्ये अशा त्रुटी आढळून आलेल्या आहेत की त्यांनी व्यवस्थित टी सी टाकलेलं नाही किंवा आधार कार्ड वगैरे असे काही डॉक्युमेंट मिसिंग आहेत, तर त्यांचे फॉर्म हे पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. तर बघा, सुरुवातीला एक कोटी पंच्याऐंशी लाखापेक्षा जास्त ताईचे फॉर्म हे ॲक्सेप्ट झालेले होते. नंतर त्याच्यामधून काहीतरी लाख हे वगळण्यात आलेले आहेत, म्हणजे ते पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. काही फॉर्म बादसुद्धा झालेले आहेत त्रुटी असल्यामुळे, समजा डॉक्युमेंट व्यवस्थित दिले नाही. तर त्यांनी मागे सांगितलं होतं की तुमच्या गावच्या अंगणवाडी ताई सेविकाकडे जायचं आहे आणि फॉर्म रिसबमिट करायचा आहे. म्हणजे तुमचं एखादं डॉक्युमेंट मिसिंग असेल किंवा तुम्ही चुकीच्या पद्धतीने टाकलेले असेल तर त्यांनी ते परत टाकण्यासाठी सांगितलेलं होतं. आणि स्वतःला आपल्याला ती कोणतीही लिंक ओपन होत नसे, कोणतीही साईट ओपन होत नसे, फक्त अंगणवाडी ताई सेविकाकडेच दिलेले होतं. तर एवढं सांगायचं आहे की ज्या ताईंना अजून पूर्ण हप्ते भेटलेले नाहीत आणि त्यांचे डॉक्युमेंट अगदी योग्य हे समजा क्लिअर आहे, त्याच्यामध्ये काही त्रुटी नाहीत, तर त्यांना एक हप्ता भेटलेला असू द्या किंवा दोन हप्ते भेटलेले असू द्या, त्यांना हे पूर्ण पैसे एकत्रित येऊन जाणार आहेत. आणि आता लगेच मुख्यमंत्री नवीन मुख्यमंत्री साहेब येणार आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळ हे पूर्ण होणार, तर लगेच ते काही दिवसामध्ये, म्हणजे ज्यावेळेस बघा मुख्यमंत्री पदाची शपथग्रहण होईल, मंत्रिमंडळ पदात शपथग्रहण होईल, त्या त्याच दिवसापासून दहा दिवसाच्या आत असं वाटतं की पैसे हे खात्यावरती पडणारच. आता सध्या तुम्ही बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती बघितलेलं असेल की आज पैसे पडणार, उद्या पैसे पडणार, या तारखेला पैसे पडणार. तर एकच सांगायचं आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री पदाचा तिढा सुटत नाही तोपर्यंत पैसे येणार नाहीत असं तुम्ही समजून चालायचं आहेत. आणि ज्या ताईंना अजून पूर्ण हप्ते आलेले नाहीत किंवा काही त्यांचे बाकी आहेत किंवा काहींना काहीच आलेले नाहीत, त्यांनी रिसबमिट फॉर्मसुद्धा केला, त्यांचे सर्व डॉक्युमेंट वगैरे योग्य आहेत, तर त्यांना काही काळजी करण्याची गरज नाहीत, त्या ताईंनासुद्धा पैसे भेटणार आहेत. तर हा व्हिडिओ जेवढे बी ताई लाडक्या बहिणी बघत असतील तर त्यांनी सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहेत आणि तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आतापर्यंत तुम्हाला किती पैसे भेटलेले आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, आम्हाला एवढे एवढे हप्ते भेटलेले आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे लिहायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्व ताईंचे, सर्व दादांचे, सर्व लाडक्या बहिणींचे धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.